राज्य शासन जर इतकं दळबद्री झालं असेल, राज्य शासनाकडे जर निधी नसेल तर त्यांनी ते घोषित करावं.
कागल पासून ते किनी टोल नाक्यापर्यंत रस्त्याच्या दुभाजकला कोणत्याही प्रकारचं रेडियम नाही.
की जर येणाऱ्या कालावधीमध्ये कॉन्ट्रॅक्टरनी चांगल्या प्रगत प्रकारचा रस्ता व रेडियम जर लावलं नाही तर आम्ही हाच हायवे रास्ता रोको शिवसेनेच्या मार्फत करू.
कागल ते किनी टोलनाका राष्ट्रीय महामार्गावर प्रकाश परावर्तक रेडियम लाईट रिफ्लेक्टर बसवा, अन्यथा महामार्ग रोको आंदोलन करू. कागल ते किनी टोलनाका या संपूर्ण महामार्गावर सध्या संथ गतीने काम चालू असून पावसाळ्याचे दिवस असताना महामार्गावरच्या अपुऱ्या कामामुळे काही ठिकाणी वळण व रस्ता लहान अशी स्थिती आहे. दिवसा जशी वाहनांची वर्दळ महामार्गावर असते तशीच रात्रीच्या वेळेसही प्रवास करणारे मोठ्या प्रमाणावर वाहनधारक आहेत. पण किनी टोलनाक्यापासून ते कागलपर्यंत रस्त्याच्या कामामुळे सर्वच ठिकाणी खुदाई व रस्त्यावर सिमेंटचे पोल असल्याने रात्रीच्या वेळेस लाईट पडल्यावर समोर बॅरिकेड किंवा सिमेंटच्या खांबावर रेडियम नसल्याने वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे किनी टोलनाका ते कागल या प्रवासादरम्यान कधी अपघात होऊ शकतो हे सांगता येत नाही. तरी देखील ठेकेदारांकडून रेडियम रिफ्लेक्टर का लावले जात नाहीत? ठेकेदार हा सरकारचा जावई आहे का? त्याच्यावर आपले ऑफिस कारवाई का करत नाही? असा संतप्त सवाल करवीर शिवसेनेच्या वतीनं विचारण्यात आला. तसेच भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कार्यालयातील अधिकारी यांना प्रतिकात्मक रेडियम देऊन ते ठेकेदाराला लावण्याबाबत आपण सूचना करावी, अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक महामार्ग रोको आंदोलन करतील असा इशारा देण्यात आला. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले म्हणाले की केंद्र शासनाकडे रिफ्लेक्टर बसवण्यासाठी पैसे नसतील तर आम्ही जे प्रतिकात्मक रेडियम दिले आहे ते रिफ्लेक्टर म्हणून बसवावे असा खोचक टोला त्यांनी लगावला. करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले की महामार्गाच्या कामात अनेक त्रुटी आहेत. काम सुरू झाल्यापासून अनेक तक्रारी येत आहेत. महामार्गाचे काम घेतलेली ठेकेदारी कंपनी हे केंद्र सरकारचे जावई आहे का असा सवाल त्यांनी केला. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले, येत्या आठ ते दहा दिवसात सर्वत्र रिफ्लेक्टर्स बसवून घेऊ असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले. यावेळी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, तालुका प्रमुख विनोद खोत, कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू सांगावकर, फेरीवाला संघटना तालुका प्रमुख कैलास जाधव यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
आम्ही निवेदन दिलेलं आहे शासकीय अधिकाऱ्यांना की रेडियम तुम्ही लावता की शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही रेडियम लावून घेऊ. राज्य शासन जर इतकं दळबद्री झालं असेल, राज्य शासनाकडे जर निधी नसेल तर त्यांनी ते घोषित करावं आणि इथून पुढे होणाऱ्या कालावधीमध्ये जे काय अपघात होत असतात त्या अपघाताची जबाबदारी संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि राज्य शासनाने घ्यावीच. कारण मला वाटतं या कोल्हापूर शहर ते कराड किंवा कागल ते कराड कमीत कमी दोन वर्ष झाली रस्त्याची दुरावस्था आहे. संबंधित अधिकारी सांगतात की आम्ही वेळोवेळी कॉन्ट्रॅक्टरला समन्स काढलेला आहे की तुम्ही हा रस्ता या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि तुम्ही रस्ता पुन्हा का चांगला करत नाही. पण आम्हाला अपेक्षापूर्त होईल अशा पद्धतीचं उत्तर आम्हाला प्राप्त झालेलं नाही. त्या-, त्यांना आम्ही एक इशारा दिलेला आहे की जर येणाऱ्या कालावधीमध्ये कॉन्ट्रॅक्टरनी चांगल्या प्रगत प्रकारचा रस्ता व रेडियम जर लावलं नाही तर आम्ही हाच हायवे रास्ता रोको शिवसेनेच्या मार्फत करू.
आज शिवसेनेच्या वतीनं जिल्हाप्रमुख आणि आम्ही सर्व मंडळी आज इथं हायवेच्या ऑफिसला एक निवेदन दिलं. कागलपासून ते किनी टोल नाक्यापर्यंत रस्त्याच्या दुभाजकला कोणत्याही प्रकारचं रेडियम नाही, कुठं वळायचं लोकांना समजत नाही, अनेक अपघात झाले. त्यामुळे आज आम्ही त्यांना प्रतिकात्मक निवेदन देऊन रेडियम सरकार केंद्र सरकारकडे जर पैसे नसतील तर रेडियम आम्ही त्यांना दिलेला आहे आणि जर तुम्ही हे रेडियम नाही लावून घेतलं तर शिवसेना रास्ता रोको, हायवे रोको करणार अशा पद्धतीने आम्ही आज त्यांना इशारा दिलेला आहे.